कॅमेरा चालू. कैमरा चालू हो गया, हंस के दिखा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर अवघ्या 2 महिन्याच्या बाळालासुद्धा एवढं समजतं की बाबा कॅमेरा चालू झाल्याच्या नंतर रडायचं नसतंय. तर एवढ्या छोट्या चिमुकल्याची तुम्ही ॲक्टिंग तर बघून दंग झाला असाल बरं का. बाळ रडत होतं, मग जेव्हा त्याच्या पप्पाने कॅमेरा चालू झाला आहे आणि ॲक्टिंग म्हणल्याच्या नंतर त्या बाळाच्या चेहऱ्यावरची एक्सप्रेशन बघा तुम्ही. नक्की हे बाळ मोठं झाल्याच्या नंतर हिरोच होणार आहे, कारण त्यानं आतापासून एवढी ॲक्टिंग शिकत आहे आणि करत आहे म्हणल्याच्या नंतर पुढे चालून तर काही सांगता येत नाही बरं का. तर त्याचे पप्पा त्याला ॲक्टिंग म्हणतात की ते कशी स्माईलसुद्धा करत आहे. चल कॅमेरा चालू झाला आहे, स्माईल कर म्हणल्याच्या नंतर एकच नंबर स्माईल करत आहे आणि ॲक्टिंग तर एकच नंबर आहे बरं का या बाळाची. तुम्हाला या बाळाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.